हॅलो नमस्कार, मी Sujata Magare तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते यूट्यूबच्या माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर इथे दोन किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, ज्याच्यासाठी जे की आम्हाला पुरण बनवायचं होतं. त्याचं झालं असं की उद्या सकाळी आम्हाला लवकर शेताकडे जायचं होतं, कारण शेतातल्या बोरला पाणी लागलेलं आहे, त्यामुळे आम्हाला तिथे सुवासण्या वाढायच्या होत्या. मग सगळं एकदम सकाळी होणार नव्हतं, का लहान लेकरं सतवणारेही होते, त्यामुळे संध्याकाळीच इथं पुरण बनवून ठेवण्याचा कार्यक्रम आमचा चालला होता. आता जसं लग्न झालं तसं अंगण झाडणे किंवा अंगणात रांगोळी काढणे हे काही माझ्याकडे नसते, पण आज आई आणि भाऊजाई दोघीही कामात असल्यामुळे आज स्वच्छपणे अंगण मी झाडलं आणि रांगोळी पण मी काढली. त्यानंतर सकाळी सात वाजता इथे सगळा स्वयंपाक त्यांचा तयार झाला होता, म्हणजे साठ पुरणाच्या पोळ्या आज तयार केल्या होत्या आणि त्यानंतर भात पण इथे तयार झाला होता. जे काही पूजेसाठी लागणारे पिठाचे दिवे होते ते पण इथे तयार करून घेतले होते, जे भातामध्ये टाकूनच इथे वाफवले जातात. आणि त्यानंतर जी पुरणाची सार असते ते पण इथं तयार झालं होतं. आता कुठं सार म्हणतात तर कुठं कढी म्हणतात, आणि हे पण मोठ्या पातेल्यामध्ये बनवून आता तयार झालं होतं. त्यानंतर सुवासनीच्या कार्यक्रमामध्ये महत्त्वाची असते ती हरभऱ्याची भाजी, आंबील आणि घुगऱ्या. आता घुगऱ्या पण इथे हरभऱ्याच्या आणि ज्वारीच्या इथे छान चार चार पाच शिट्ट्या करून घेतलं होतं. त्यानंतर आम्ही निघालो. आता सगळं जे काही सामान आहे ते पॅक केलं व्यवस्थित, कारच्या बॅक साईडला ठेवलं आणि आम्ही इथे कारनं मस्तपैकी तयार होऊन सगळेजण निघालो होतो. आता सर्वात पहिल्यांदा वेळ येते ते डिझेल टाकण्याची. सुरुवातीला इथे डिझेल टाकलं कारमध्ये आणि पुढच्या प्रवासाला लागलो.
तर फायनली आम्ही आता शेतामध्ये आलेलो आहोत आणि बघा आता हे सामान पण अर्ध अर्ध्याच्या वर सामान आणले आणलेलं आहे. लेकरं पण बसलेले आहेत आणि आता रस आणि सार जे आहे ते आणायचं आहे. त्याच्यासाठी आता भाऊ आणि भाऊजाई गेलेले आहेत गाडीकडे, गा-, कारण गाडी शेतापर्यंत येणं शक्यच नव्हतं, कारण की पाऊस पण पडल्यामुळे आणि जाताना जर पाऊस पडला तर गाडी निघणं शक्य नाही. त्यासाठी आम्ही गाडी काही अंतरावर लावलेली आहे आणि बाकीचं सगळं सामान इथं आणलेलं आहे. आता पूजा वगैरे करणार आहोत आणि मग त्यानंतर जेवण वगैरे करायचे आहेत. आता तर हे जेवणामध्ये जे काही बनवलेलं आहे सकाळी तुम्ही तर पाहिलेच. आता सगळेजण अशा आता निवांत आणि शांत बसलो. छान थंडगार वारं इथं लिंबाच्या झाडाखाली सुटलेलं आहे. अगदीच मनाला प्रसन्न असं प्रसन्न करणारं वातावरण आहे. आणि बघा हे आहे माझ्या आईची शेती. ओव्हरऑल लुक खूप छान वाटते, खूप आनंदमय वातावरण आहे आणि सकाळचे दहाच वाजलेले आहेत तरी पण आम्ही सर्व सा-, म्हणजे रस, कढी, पोळ्या वगैरे सगळं बनवून घेऊन इथं आलेलो आहोत. आता बाकी मामाच्या घरचे, मावशीच्या घरचे वगैरे सगळे थोड्या वेळाने जमा होणार आहेत, मग जेवणाचा प्रोग्राम होईल.
हॅलो. मग नंतर झालं असं की आईनी ताट वाढून दिलं, म्हणजे जे काही पूजेचं सामान होतं ते भाऊजाईच्या हातामध्ये ताट वाढून दिलं आणि आई तिथेच थांबली. आता झालं असं की हे जो बॅक साईडला जे दिसतंय ते अडीच तीन एकरचा पट्टा तिकडे आहे आमची शेती आणि दीड दोन एकरचा इकडे आहे. मग जे पाणी आहे ते दीड एकरच्या रानामध्ये लागलेलं आहे, शेतात लागलेलं आहे आणि आम्ही तिथे थांबलो होतो, म्हणजे झाड वगैरे आहे तिथे त्या शेतामध्ये, म्हणून तिथं थांबलो.
त्यामुळे मग आम्ही ऐकून
आता थोड्या अंतरावरून आम्ही इथे चालून आलो. भरपूर हवा सुटली होती आणि आता खूपच अवघड दिसत होतं पूजा वगैरे करणं, पण काय करणार आता पर्याय नव्हता. सर तरी सकाळचे दहाच वाजले होते, खूप लवकर आम्ही आलो होतो, घरचं सगळं आटपून, लेकरांचं सगळं आटपून. आणि त्यानंतर इथे बघा लेकरं आधीमध्ये मध्ये मध्ये करत आहे आहेत.
करत होते.
त्यानंतर जे नवीन ब्लाऊजचं पीस असते ते आता इथे आतरायला सांगितलं होतं आईनं, जसं आईने सांगितलं किंवा आता तुम्ही बघितलंच असेल बॅक माझे माझ्या व्हिडिओमध्ये मी प्लॉट घेतलेला आहे आणि तिथे पण बोरला पाणी लागलेलं आहे, म्हणून मी पण सवासण्या वाढल्या होत्या.
ब्लाऊज पीस
जर तो तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर माझ्या चॅनलवरती जाऊन चेकआउट करा.
होतं म्हणजे त्यावेळेस जे पाणी
मी पण अशा सवासण्या वाढलेल्या आहेत. त्यामुळे आता नेमकीच रिसेंट मी पूजा केली होती, त्यामुळे मला आता माहिती झालं की ह्या क कशा प्रकारे पूजा करत असतात.
ठेवलं होतं, कारण वर टाकायचं आणि म्हणजे शेतात वगैरे
तर इथे पहिल्यांदा नवी कोरी ब्लाऊजचं पीस इथे आतरून घेतले आणि जे चार पाच दगड असतात ते तिथले शेतातले शोधून ते इथे मांडले आणि ह्या बॉटलमध्ये जे पाणी आहे ते त्याच बोरला लागलेलं पाणी आहे, जे की पहिल्यांदा आईने बॉटलमध्ये भरून ठेवलं आणि त्याच बॉटलच्या पाण्याने आता इथे पूजा कर कर करत आहोत.
त्यामुळे पहिल्यांदा ब्लाऊज पीस छोटे छोटे पाच
झालं असं की ते चारी पाचही दगडे इथं मांडलेत आणि ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत.
वासना वाढलेल्या आहेत.
आता ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्याच्या नंतर त्याला हळद कुंकू वगैरे व्हायचं.
तर अशाच
त्याचप्रमाणे जसं सांगितलं तसं मग माझी भाऊजाई तशी करत होती, हळद कुंकू वगैरे वाहिलं तिनं आणि त्यानंतर घरून फुलं वगैरे सगळंच घेऊन आलो होतो आम्ही.
त्यामुळे आता हे पाच दगड
लेकरं काही एका जागेवर बसायला ऐकतच नव्हते, ते इकडून तिकडून तिकडून इकडून त्यांचं चालूच होतं.
हळदी कुंकू वगैरे
आणि त्यानंतर हळदी कुंकू वाहिल्याच्या नंतर इथे बघा की हवा इतका त्रास देत आहे, जे काही ब्लाऊज पीस वगैरे मांडलं होतं ते सगळं उडूनच जात होतं. आणि मग पर्याय म्हणून ती जी बॉटल आहे ती बॉटल तिने एका साईडला ठेवली, जेणेकरून ते ब्लाऊज पीस उडलं नाही पाहिजे म्हणून.
पहिल्यांदा हळदी कुंकू नंतर फुलं
आणि त्यानंतर फुलं वगैरे आम्ही सोबत आणले होते, ते फुलं तिने ह्या दगडांवरती वाहिले, म्हणजेच आता ह्या पूजेच्या दगडांवरती वाहिले.
हळदी साडी काही देवी
आणि त्यानंतर बोरला पण तिने पा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आणि पाणी सगळीकडे ओतलं आणि नंतर त्याची पण हळदी कुंकवानी पूजा केली.
इथे मग पाणी
हळदी कुंकू त्याही बोरवर वाहिले.
ताटामध्ये नेलेली
तुम्ही बघू शकता इथे मस्त मनोभावाने पूजा चालू आहे. इतके दिवसानंतर मी शेतामध्ये गेले होते, मला पण खूप छान वाटत होतं, कारण शेतामध्ये जाणे, तिथे जेवण करणे असा मला खूप आवडते, पण वेळेअभावी ते पॉसिबल होत नाही. पण आज तो योगायोग झाला होता आणि असे काही कार्यक्रम असलं की आपणही आवर्जून तिथे जातोच.
त्यांनाही आणि बघू शकता की इथे सुंदर साडी
तर बघा इथे बोरला हिरव्या रंगाची साडी आणली होती आणि देवीचं जे काही सामान असते जसं की मंगळसूत्र, जोडवे, हळदी कुंकू ते यामध्ये टाकून आणलं होतं. आणि हिर पाच हिरव्या बांगड्या मानाच्या असतात, त्या पाच हिरव्या बांगड्याही इथे ठेवल्या. आणि त्यानंतर आता चाललं होतं की नैवेद्य ठेवायचं. मग नैवेद्य ठेवण्यासाठी इथे एक पत्तरवाळी घेतली आणि पत्तरवाळी ठेवल्याच्या नंतर आता ती पत्तरवाळी पावसाने खूप सॉरी हवेने खूप उडत होती, त्यामुळे मग त्याच्यावरही तिने ते एक नारळ असते ते नारळ ठेवून घेतलं, जेणेकरून पत्तरवाळी उडू नये म्हणून.
आणि त्यावर
मग त्यानंतर ते छोटे छोटे जे नैवेद्यासाठी बन बनवलेले पुरणपोळी असतात ते पुरणपोळी इथे ठेवले, त्यावर भात ठेवला.
पोळ्या.
भात ठेवल्याच्यानंतर त्या भातावर जे कणकेचे दिवे, पिठाचे जे दिवे असतात ते दिवे ठेवत असतात.
असतात जे की आपण नैवेद्य म्हणतो ते मांडतो. त्यानंतर त्यावर भात टाकतो आणि जे आईने कणकेचे पिठाचे दिवे बनवले दिव्यांच्या वाफेवरच बनवतात, ते वाफेवर कणकेचे दिवे रस ठेवला, सार ठेवला, दहीभात ठेवला आणि ज्या आणि हरभऱ्याची भाजी बनवली होती
तर त्याचप्रमाणे आम्हीही ते दिवे त्या पोळीवर जो भात ठेवला होता त्या भातावर हे दिवे ठेवलेत. आणि त्यानंतर रस बनवून घेतला होता तर रस ठेवला, सार बनवून घेतलं होतं तेही ठेवलं आणि दही भात ठेवलं. आणि ज्या काही घुगऱ्या आणि ज्वारीच्या घुगऱ्या आणि हरभऱ्याच्या घुगऱ्या बनवल्या होत्या त्या ज्वारीच्या घुगऱ्या आणि हरभऱ्याच्या घुगऱ्या ठेवल्या.
हरभरा
हरभऱ्याची भाजीही तिथे मांडली.
आणि हरभऱ्याची भाजी आणि त्यानंतर आंबीलही इथे ठेवली.
आणि त्यानंतर आंबील जी बनवली होती तीही खूप महत्त्वाची असते, ती आंबीलही इथे ठेवली.
हे सगळं महत्त्वाचं असते.
आणि मग हे अशी पूजा केल्याच्यानंतर बोरला पण फुलं ठेवले.
विशेषतः सुवासिनीच्या प्रोग्राममध्ये आंबील, हरभऱ्याची भाजी आणि घुगऱ्या ह्या खूप महत्त्वाच्या असते असतात त्यामुळे तेही इथे बनवून ठेवलं होतं.
आता हे सगळं साळंभोळं आमचं चालू होतं, कारण की लेकरंही अधूनमधून तिथं त्रास देत होते, ए थांबा ए बसा असं आमचं चालूच होतं.
आणि मग एका डब्बीमध्ये आईने तेल आणि वाती होत्या आणि त्याही पेटवायच्या होत्या.
पण आता ही पूजा झाल्याच्यानंतर एका डब्बीमध्ये हे सगळं मांडल्याच्यानंतर एका डब्बीमध्ये आम्हाला तेल आणि वाती आईने दिल्या होत्या.
पण हवा सुटत होती, त्यामुळे आम्हाला वाती सुद्धा ते दिवे पेटता आलं नाही.
त्या तेल आणि वाती आम्हाला ह्या दिव्यामध्ये टाकायच्या होत्या. त्याप्रमाणे जसं आईने सांगितलं तसं त्या दिव्यामध्ये ती वात्या टाक वाती टाकत होती आणि त्यामध्ये तेल ओतलं होतं.
मग पण आता हे सगळं आईने त्या पेटी पेटले
आता हे दिवे लावायचे होते, पण हवा इतकं त्रा त्रास देत होती की ते दिवे लागणं शक्यच नव्हतं.
अजून तरी कुठेही असं कुठल्याही प्रकारचं आडवं केलं नाही.
तुम्ही बघा हे दिवे किती छान वाफ वाफवल्या गेलेले आहेत, असे खोल छान झालेले आहेत. जवळपास दीड चमचा तेल मावेल इतके दिवे मस्त बनवले होते.
कसं वगैरे अजून तरी नव्हतं, ते सगळं पेटलं होतं.
आणि त्यानंतर आता ती पेटवण्याचा प्रयत्न करत आहे, पण हवा खूप होती, आडोशाला काहीही नव्हतं, आडवं काहीही नव्हतं, त्यामुळे दिवा पेटतच नव्हता.
पेटवणार होतं काही नाही
इथून म्हणजे एका जागून बसल्याच्या नंतर ते पेटले नाही म्हणून ती दुसऱ्या जागून बसून ट्राय करत होती, पण ते काही शक्य झालं नाही, दिवा काही पेटलाच नाही आणि पेटणं शक्यही नव्हतं, कारण हवेमध्ये कसा पेटणार ना, तर त्यामुळे.
असते. एवढं सगळं पूजा एवढी छान झाली वाटतं पण काही
आणि बघा एवढं ट्राय करून <laughs> देखील दिवे काही पेटले नाही. मग त्यानंतर मी सांगितलं की आता ते राहू दे, कारण की एवढ्या हवेमध्ये शक्य नाही म्हणून. मग जे काही दही भात घेतलं होतं ते दही भात मी इथे बोरला ठेवायला तिला सांगितलं.
पूजा वगैरे आणि धावपळीच्या
तोपर्यंत सगळं हे बघून आमचा पठ्ठ्या म्हणजेच माझा भाचा मस्त माथा टेकून इथं पाया पडत होता. आणि मी म्हणलं, मी त्याला म्हणलं पाया पडायला का, मी म्हणलं तर हाट म्हणते मला.
खूप
आणि त्यानंतर हे जे दही भात घेतलं होतं ते दही भात त्या बोरवर टाकलं.
टाकले.
आणि आता ह्याला हिवसं बोणं म्हणतात, म्हणजे हा भात आदल्या रात्री शिजवला जातो आणि त्यावर थंड दही टाकून ते पूजेसाठी वापरल्या जाते.
ठेवायचा
आणि जे काही मग दही भात वगैरे घेतलं होतं ते असं शेताने शिंपडायचं होतं, मग ते तसं शिंपडलं पूर्ण शेताने.
आणि मग हे सगळं झाल्याच्या आता
आणि त्यानंतर हे महाराज आहेत ज्यांनी की आम्हाला शेतामध्ये पाणी दाखवलं, त्यांना आहेर दिला.
करून कपडे
आणि आहेर दिल्याच्यानंतर आता खूप वेळ झाला होता, म्हणजे खूप लवकर जरी आम्ही घरातून निघलो होतो तरी पूजेसाठी वगैरे वेळ झाला होता.
झाला म्हणून पहिल्यांदा लेकरांची पंगत बसवली.
त्यानंतर पहिल्यांदा लेकरांची पंगत बसली आणि नंतर मग आमच्या बायकांची पंगत बसली. माझ्या मामाचा मुलगा, मामाची नातं, आम्ही, मी.
खूप आणि मनच भरून गेलं
माझ्या आईची आई वगैरे हे सगळं आम्ही इथे मस्तपैकी जेवायला बसलोत.
गेली पंधरा
आणि त्यानंतर असा म्हणजे गेली पंधरा वीस दिवस झालं पाऊस एवढा त्रास देत होता की आम्हाला वाटलं की हा प्रोग्राम होणं शक्य आहे की नाही, पण पॉसिबल झालं.
पाऊस
त्या दिवशी पावसानं साथ दिली, म्हणजे पाऊस पडला नाही.
पुन्हा एकदा
नंतर सगळ्यांची जेवण वगैरे झाल्याच्या नंतर इथे आहेर स्वरूप आम्हाला ब्लाऊज पीस आणि दस्ती देण्यात आलं. आता ही जे गुलाबी रंगाचं लुगडं घातले ते माझ्या आईची आई आहे, माझी माय आहे. मग आम्ही हे सगळं जमल्याच्या नंतर अशा धक्काबुक्कीच्या जीवनामध्ये हा कार्यक्रम आमचा एवढा छान प्र पार पडला.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
ला.